नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी फुगाबाही शिवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण फुगाबाही कटिंग करणार आहोत. यासाठी मी कापड आणि अस्तर घेतलेला आहे. आता आपण बाहीची पूर्ण उंची येथे घ्यायची आहे व त्यामध्ये आपण तीन इंच मिळवायचे आहेत. आपण सुरुवातीला बाहीची जी पूर्ण उंची आहे ती घेतलेली आहे व त्याचा छातीचा चौथा भाग घेऊन यामध्ये आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. आपण येथे जी आपली साधी बाही आहे ती येथे कट करून घेत आहोत. असा आकार देऊन आपण साधी बाही कट करून घ्यायची आहे व त्यानंतर आपण फुगा बाहीला आकार द्यायचा आहे. हे पहा, आपण येथे तीन इंच एक्स्ट्रावरती कापड घेतलेला आहे. आता हा आपण गोल आकार आपण जो आकार देऊन घेतलेला आहे यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, आपण हे आडवे अंतर तीन घेतले तरीही चालणार आहे. आपण जी वरतून खाली जो आकार दिलेला आहे तो तीन इंचावरती खाली खालच्या आकारामध्ये तो आकार मिक्स केला तरीही चालणार आहे. दंडघेर घेतलेला आहे व त्यामध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा कापड घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ही फुगाबाही कटिंग केलेली आहे. या पद्धतीने तुम्हीही नक्कीच फुगाबाही कटिंग करून पहा व ब्लाऊज शिवा. मी तुम्हाला कटिंगपासून बाही कशी शिवायची ते सुद्धा दाखवणार आहे आणि मी एका कस्टमरच्या ब्लाऊजलासुद्धा फुगाबाहीची डिझाईन केलेली आहे तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे पहा. खूप सोपी पद्धत आहे फुगाबाही शिवण्याची. आपण मार्किंग करून घ्यायचं आहे व हा आतील आकार आहे तो आपण येथे अर्धा इंचावरती कट करून घ्यायचा. हे पहा, हे असा आपला आकार दिसत आहे, तो आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपण बाही कशी शिवायची ते पाहूया. दोन कापड आपण अस्तर व कापड एकमेकांवरती ठेवलेलं आहे. आता आपण याला टीप देऊन घ्यायची आहे व हे उलटसुलट करून घ्यायचं आहे. त्याला दाबटीप द्यायची आहे. आपण जशी नेहमीची बाही अस्तरची शिवतो त्याच पद्धतीने ही बाही आपण येथे शिवून घेणार आहोत व त्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. चारही बाजूनी बाही व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. तुम्हाला एक्स्ट्राचं जे कापड असेल तुमचं ते तुम्ही कट करून घ्यायचं आहे व त्यानंतर ना आपण जे मार्किंग केलेले आहे आकार देण्यासाठी, जो आपण उंच आकार दिलेला आहे तेथे आपण मार्किंग खडूनी करून घ्यायचे आहे व आपण आता याचा मध्य काढून घ्यायचा आहे व मध्यावरती सुद्धा मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर ना आपण चार चुन्या मध्याच्या बाजूला घ्यायच्या व या साईडने सुद्धा चार चुन्या आपला जो मध्य आहे त्या दिशेला घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्या फुग्याचा जो आकार आहे तो खूप छान असा दिसतो व आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा खूप छान अशी दिसते. हे पहा, हे असे आपण आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या फुग्याला आकार खूप छान आणि सुंदर असा आलेला आहे. बाहीला फुग्याचा आकार. याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बाही तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आतील भाग व बाजूचा भाग येथे सहज समजून येत आहे. ही पहा, ही मी एका कस्टमरची फुगाबाही शिवलेली आहे. ही फुगाबाही तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण ही फुगाबाही शिवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हा तयार ब्लाऊज आहे, एका कस्टमरचा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची तुम्ही फुगाबाही पाहू शकता. प्रिन्सेस कट ब्लाऊजला मी फुगाबाही केलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला ही फुगाबाही कटिंग करता येते. व हे पहा मैत्रिणींनो, आपण खूप सोप्या पद्धतीने ही फुगाबाही अशी तयार केलेली आहे. कमी वेळामध्ये खूप सुंदर अशी ही बाही तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याला फुगासुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. नक्की अशी तुम्ही बाही ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला याला चुन्या देता येतात. कटिंगसुद्धा याची खूप सोपी आहे. तुम्ही नक्कीच हा ही फुगाबाही ट्राय करून पहा. खूप सोप्या पद्धतीने मी कटिंग आणि शिव कसा शिवायचा ते दाखवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.